कणिक घेतली, कणकेला थोडंसं पीठ लावून घ्यायचं, गोल लाटून जाडसर ठेवायचं. आवडीनुसार लाल तिखट, पावभाजी मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, तेल टाकायचं, सगळीकडे हे पसरवून घ्यायचं. बारीक चिरून घेतलेला कोबी, बारीक चिरलेली सिमला मिरची, किसलेलं गाजर, किसलेलं बीट, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, भरपूर असं चीज यावर किसून घ्यायचं. कडेने पाणी लावून घ्यायचं. अगोदरच दोन पोळ्या लाटून ठेवायच्या, त्याच्यावर ही दुसरी पोळी अशी व्यवस्थित झाकायची आणि ह्या कडा पॅक करून घ्यायच्या, व्यवस्थित बंद करायच्या. हाताने थोडंसं हे दाबून घ्यायचं, थोडंसं ह्या पराठ्याला पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं. गॅस चालू केला, तवा ठेवला, तवा गरम झाला. आता आपण हा पराठा भाजून घेऊ. पराठा दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा. तेल टाकून दोन्ही बाजूने लालसर भाजून घेते. इथे तुम्ही बटर, तूप वापरू शकता. वेगवेगळे दोन पराठे लाटण्यापेक्षा भरगच्च असा एक जरी पराठा खाल्ला तरी पोट भरतं. यामध्ये आपण चीज पण किसून टाकलं, त्याच्यामुळे याची चव छान लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा हा पराठा आहे. नाश्त्यासाठी असे पराठे केले तर सर्वांनाच आवडतील.